देवगड येथील महान तपस्वी श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या छत्तीसाव्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्ताने गुरुवारी अठ्ठावीस मार्च रोजी सकाळी रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरीचा जयघोष करत ग्रंथदिंडी काढण्यात आली. या ग्रंथदिंडीमध्ये संत महंत मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ग्रंथदिंडी मिरवणुकीप्रसंगी टाळ मृदुंगाच्या गजरात मंदिर प्रांगणात प्रदक्षिणा घालण्यात आली. त्यानंतर वृंदावन येथील मुलुख पीठाधीश्वर भागवताचार्य महंत डॉक्टर स्वामी राजेंद्रदास देवाचार्य यांच्या भागवत कथेस उत्साहपूर्ण वातावरणात प्रारंभ करण्यात आला. देवगड प्रांगणात असलेल्या संत निवास येथून सकाळी साडेआठ वाजता ग्रंथदिंडी मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी भगवताचार्य महंत स्वामी डॉक्टर राजेंद्रदास देवाचार्य महाराजांनी गुरुवर्य भास्कर गिरीजी बाबांच्या डोक्यावर भागवत ग्रंथ दिला. सदरचा ग्रंथ डोक्यावर घेत त्यानंतर मिरवणुकीस प्रारंभ करण्यात आला. यावेळी सजविण्यात आलेल्या रथामध्ये भगवताचार्य महंत डॉक्टर राजेंद्रदास महाराज विराजमान झाले होते.
गुरु ही जिए जाने, दोनों बातें एक ही प्रकरण में। मोते अधिक संत कर लेखा और मोते अधिक गुरु जिए जाने। यदि यद्यपि गुरु और भगवान में अभेद ही है, दत्त भगवान भी श्री कृष्णगिरी बाबा के ही स्वरूप में और श्री कृष्णगिरी बाबा भी दत्त स्वरूप में ही विराजमान है, लेकिन महापुरुषों से यही सब सीखने को मिलता है। कल पूज्य श्री महाराज जी पधारे तो सन्मुख तो दत्त भगवान विराजमान है, लेकिन महाराज जी ने कहा नहीं, पहले सदगुरु भगवान के दरबार में चलेंगे। पहले पूज्य बाबा महाराज के चरणों में महाराज जी पहुंचे और महाराज जी ने अर्चन पूजन किया और समाधि का भी पूजन अर्चन परिक्रमा की। इसके पश्चात दत्त भगवान का आकर दर्शन किया। यही सब सीखने की चीज है। महापुरुष बोलते नहीं है, करके दिखाते हैं। आचार्य के प्रति, गुरु के प्रति कैसा भाव, कैसी निष्ठा होनी चाहिए, इसका दर्शन हम लोगों को परम सौभाग्य से पूज्य श्री रमन रेती वाले महाराज जी में इसका मंगलमय दर्शन हम लोगों को।
यावेळी निघालेल्या ग्रंथदिंडी मिरवणुकीत गोवत्सव परमपूज्य राधाकृष्ण महाराज, रमणरेती येथील महंत गुरुवर्य शरणानंदजी महाराज, महंत चंद्रशेखर भारतजी, आळंदी येथील वारकरी शिक्षण संस्थेचे मार्गदर्शक गुरुवर्य हभप मारुतीबुवा कुऱ्हेकर, महंत भगवतानंदगिरी महाराज, महंत कैलासगिरी महाराज, महंत सुनीलगिरीजी महाराज, महंत गोपालानंदगिरीजी महाराज, वेरूळ येथील वामदेव तीर्थ महाराज, महामंडलेश्वर अवधूत महाराज, आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्यासह आदी भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. अग्रभागी गुरुदत्त माध्यमिक विद्यालयाचे झांज पथक, लेझिम पथक, हरीचा जयघोष करणारे वारकऱ्यांचे भजनी मंडळ पथक व त्यामागे पुरुष व महिला भाविक ग्रंथदिंडी मिरवणुकीत सहभागी झाले होते.
ग्रंथदिंडी मंदिर प्रांगणात आल्यानंतर भगवान दत्तात्रयांचे व श्री समर्थ सद्गुरू किसनगिरी बाबांच्या समाधीचे सर्व संत महंतांनी दर्शन घेतले. देवगडाची महती संत सेवेकरी गायनाचार्य बजरंग विधाते यांनी प्रास्ताविकात विशद केली. सकाळी भेंडा येथील गणेश कुलकर्णी यांच्या मंत्रपुष्पांजली करून पूजा करण्यात आली. यावेळी बोलताना भागवताचार्य महंत डॉक्टर राजेंद्र दास म्हणाले की देवगड क्षेत्री प्रवरा गोदावरी व पवित्र नद्यांचा संगम येथे झालेला आहे. सद्गुरू किसनगिरी बाबांनी कठोर तपश्चर्या केली म्हणून या भूमीला अधिक महत्त्व आहे. भक्तांमध्ये भगवंताचे गुण अंगी आले पाहिजे. भगवंतांच्या गुणांची कोणीही तुलना करू शकत नाही. किसनगिरी बाबांच्या रूपाने येथे भगवान दत्तात्रय विराजमान असल्याचे त्यांनी यावेळी बोलताना सांगितले. या भागवत कथेच्या पहिल्याच दिवशी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून संत महंत वारकरी संप्रदायातील कीर्तनकार यांच्यासह महिला व पुरुष भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. भागवत कथेनिमित्त ज्ञानसागर सभा मंडपाच्या प्रवेशद्वाराजवळ उभारण्यात आलेल्या किल्ल्याची प्रतिकृती असलेले प्रवेशद्वार सर्वांचे आकर्षण ठरले होते. प्रतिनिधी राहुल कोळसेसह सुवर्णा ताकटे, एस पी चोवीस तास, नेवासा.